नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. वैद्यकीय प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा एक अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे. सन 2023मध्ये विधानसभेत माननीय उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्यात 14 नवीन शासकीय महाविद्यालय उभारणार अशी घोषणा केली.
राज्यामध्ये 14 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांची बांधकामे करण्यात येणार असून यात सातारा, अलिबाग, सिंधुदुर्ग, धाराशिव, परभणी, अमरावती, भंडारा, जळगाव, रत्नागिरी, गडचिरोली, वर्धा, बुलढाणा, पालघर आणि ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ या 14ही वैद्यकीय महाविद्यालयांचं काम यावर्षी सुरू करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागास 2355 कोटी रुपये एवढा नियतव्यय.
त्यावेळेस सगळ्यांनाच फारच आनंद झाला होता. परंतु यावर्षी राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाकडे परवानगीसाठी गेलेल्या 10 महाविद्यालयांपैकी फक्त 2च महाविद्यालयांना परवानगी मिळालेली आहे, ते सुद्धा फक्त 50-50 विद्यार्थी प्रवेश क्षमतेची. ते म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नाशिक. फक्त 50-50 सीटसाठी इथे मान्यता प्राप्त झालेली आहे.
राज्यात नव्यानं मंजुरी मिळालेल्या 9 पैकी 8 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयं सुरू करण्यास राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगानं नकार दिलाय. महाविद्यालयात रिक्त असलेल्या प्राध्यापकांच्या रिक्त जागांचं कारण देत विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यास नकार देण्यात आलाय. राज्य शासनानं 9 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांना मंजुरी दिली आहे. यामध्ये प्रत्येकी 100 विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता आहे. या 9 महाविद्यालयांमध्ये यावर्षी वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या 900 विद्यार्थ्यांची सोय होणार होती. परंतु या नव्यानं सुरू केलेल्या महाविद्यालयांमध्ये प्राध्यापकांची नियुक्ती नसल्यानं यावर्षी ही कॉलेजेस सुरू करण्यास राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगानं नकार दिला.
महाराष्ट्र शासनाने जो विद्यार्थ्यांना गाजर दाखवलेला आहे त्याची गोष्टच वेगळी आहे. जे 8 महाविद्यालयांना परवानगी नाकारली आहे त्याबद्दल कोणती कामं चालू आहेत हे आम्हा विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे. त्यांना परवानगी का नाही मिळाली, त्यांचे निकष पूर्ण का नाही केले, एका वर्षामध्ये सरकारने त्यासाठी काय पावलं उचलली. त्याविरुद्ध जर आपण उत्तर प्रदेशमध्ये पाहिलं असेल तर 13 नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांच्या परवानगीसाठी अर्ज राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाकडे गेला होता. त्यातील पहिल्या फेरीमध्ये 6 वैद्यकीय महाविद्यालय अप्रूव्ह झाले व त्यानंतर पहिल्या अपीलमध्ये 5 वैद्यकीय महाविद्यालय अप्रूव्ह झाले. म्हणजेच तिथे 11 नवीन शासकीय महाविद्यालय यावर्षी सुरू होणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये फक्त 2च, तेही 50-50 सीटचे.
तर याला जबाबदार कोण? यावर्षी वाढलेल्या मेरिटसाठी आम्हाला तोच एक आसरा होता आणि ते सुद्धा काम हे यावर्षी होत नाही आहे, याचं आम्हाला खूपच दुःख आहे. तर यासाठी सरकारने लवकरात लवकर पावलं उचलावी व राहिलेले जे राऊंड्स आहेत त्यामध्ये यातील जास्तीत जास्त वैद्यकीय महाविद्यालयांना मान्यता मिळेल असा प्रयत्न करावा, एवढीच आमची एक इच्छा आहे. धन्यवाद.